अ ब ब ब ब ब, काय हा पाऊस! अरे रे, किती हे नुकसान! आणि हे कुठं झालं? चला बघूया आपण नेमकं आम्ही कुठे आलो आणि सगळा रंगाचा बेरंग कसा झाला. तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पुढे जाऊन समजणारच आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आता आपला व्हिडिओ आलेला आहे आणि आज आम्ही आलो आहे बेलापूरच्या केशव गोविंद बनामध्ये. वातावरण खूप छान होतं, पाऊस येईल असं वाटतही नव्हतं. म्हटलं चला आज देवदर्शन घेऊन येऊ आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहे आणि मंदिराकडे आता चाललेलो आहे. हे बघा मंदिर, खूप छान मंदिर आहे आणि याच्या मागे पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. केशव गोविंद बनाबद्दल माहिती पण त्याद्वारे मी दिलेली आहे. तर आत्ता आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. सोबतीला आई, वहिनी, भाऊच्या मुली, माझी मुलगी सगळेच होतो. तर मी इथं महादेवाचं दर्शन घेतलं. बाकीची मंडळी कधी सटकून गेली माझ्यापासून मला समजलं नाही, गर्दी पण होती. महादेवाच्या पिंडीवर पान फूल वाहिल्यानंतर मुलीला म्हटलं अगं फोटो काढ, तिचं कशाचं लक्ष. आणि नंतर जेव्हा फोटो काढायचा नंतर पदर घ्यायची विसरले. म्हटलं चला आता दर्शन तर घेतले, मंदिरात जाऊया आपण. पण त्याच्या अगोदर आम्ही श्रीफळ घेतलेलं होतं आणि सोमवार असल्यामुळं ते फोडत नाही म्हणून आम्ही महादेवाच्या पिंडीवरच ते अर्पण केलं. मंदिराच्या बाहेर इतकी सुंदर अशी महादेवाची पिंड, मूर्ती याची रांगोळी काढलेली होती. आणि आता मंदिरात आम्ही प्रवेश केला आहे, जिथं तुम्हाला केशव गोविंद ही मूर्ती दिसणार आहे. आणि ह्या मूर्तीचं तोंड कुठल्या दिशेला आहे, काय आहे, तर मी याच्यावर पण व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे पूर्ण. आणि इथं आल्यानंतर काशीचं आपल्याला पुण्य लाभतं. दर्शन घेतल्यानंतर म्हटलं चला आता मंदिराला एक फेरी मारू. फेरी मारून झाल्यानंतर म्हटलं चला आता 2 मिनटं का होईना मंदिरात विसावा घेऊ. दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही इथे खाली आलो. आईला वडिलांसाठी गुडदाणी घ्यायची होती आणि आमची चप्पल आहे आजीबाईंजवळ सोडली होती, जिथं आम्ही श्रीफळ घेतलं होतं, पानफूल घेतलं होतं. आजीबाईंचा हिशोब बघून मी सुद्धा आश्चर्यचकित झाले, कारण ह्या वयातही आजीबाईंचं गणित अगदी पक्कं आहे बरं का. हिशोब त्या गिरायकाला देत होत्या, श्रीफळ केवढ्यात झालं, फुल केवढ्याचं झालं, ते बघूनच मला खरंच खूप आश्चर्य वाटलं की ह्या वयातही आजीबाईंचा हिशोब एकदम पक्का आहे बरं का.
गुडदाणी घेऊन झाल्यानंतर म्हटलं चला आता कशी कशी दुकानं लागली ते बघूया, काय काय आलं आहे, मुलींना काय काय घ्यायचं, खायला काय काय स्टॉल लागलेले आहेत सगळे बघूया. पण खाण्याचं एकही वस्तू इथं नव्हती, भेळीचं जर सोडलं तर. मला असं वाटलं वडापाव, भजी काहीतरी मुलींना खाऊ घालावं, पण काहीच नव्हतं. नंतर शेवटी आम्ही एका दुकानात गेलो आणि तिथे मग बघा ही लहानपणीच्या फोनची आठवण झाली. चल छैया छैया छैया. आणि इथं बघा ही भांडी छोट्यापणीची आठवण करून देणारी 50 रुपयाची नोट, पिस्तूल बघून असं वाटलं आता घ्यावीच आणि चोरांना भीती घालण्यासाठी फार छान आहे. पण म्हटलं चोरच आपल्याला ते बंदूक घेऊन आपल्याच डोक्यात घालतील. इकडे बघा छान असे भेळीची दुकानं लागलेली होती. इथं बघा हे दादा किती छान गरमागरम जिलेबी काढतायत. पावसाचं असं काही चिन्ह नव्हतं बरं का, पण जेव्हा आम्ही तिथून चाललो तेव्हा पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली होती. आणि या थोड्याशा पावसाचं रूपांतर अगदी मुसळधार पावसात होईल असं वाटलंही नव्हतं. म्हटलं चला आता पटपट शॉपिंग करून घेऊ, काय घ्यायचं ते घेऊन टाकू. पण कशाचं काय, पावसाचा जोर अगदी वाढतच चाललाय. मग आम्ही एका दुकानातच थांबून घेतलं जिथं सगळ्या प्रकारच्या खेळण्या होत्या. म्हटलं चला आता आपण इथं जे उभं राहिलोय तर आपण बघून पण घेऊ आणि आपल्याला निवारा पण होईल. आणि जो पावसाचा हा आकार सुरू झाला तो एक तासभर काही नावच घेईना, पाऊसच कमी होईना. असं वाटलं आता काय इथंच मुक्काम होतो की काय. बघा ना आता ही कशी स्टॉल वगैरे यांचे किती हाल आहेत ना. ज्या लोकांची खरंच हातावर पोटं आहेत, जे बाजारात जत्रेत अशी फिरतीचे धंदे करतात, तर खरंच कसं बघा, हे बघा इथं खेळणीवाल्यांचं किती सगळं ओलं झालं, भेळीवाल्यांचं काय झालं असं विचार मनात येऊन गेला. फार अवघड जीवन आहे खरंच. थोड्याशा पावसाने झालेली सुरुवात अगदी मुसळधार पावसात त्याचं रूपांतर झालंय आणि भयंकर त्याचं रौद्र रूप बघायला मिळालं मला. किमान 1.5 तास एकाच ठिकाणी एकाच स्टॉलमध्ये आम्ही उभे राहिलो. हे बघा अगोदरचं चित्र आणि याच्यामध्ये तुम्हाला फरक नक्कीच जाणवणार आहे की किती पाणी वाहतं इथून. ज्याला जिथं आडोसा मिळेल तो तिथं आडोसा बघत होता, शोधत होता आणि तिथं उभा राहत होता. आई आमच्या शेजारी होती. शेवटी तिला म्हटलं जा बाई समोर तिथं थोडीशी जागा दिसती बसायला, कारण तिच्या गुडघेदुखीमुळं तिला काही जास्त वेळ उभं राहता येईना. आणि या ताईंचं हे चित्र बघून मला तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की काय जीवाचा आटापिटा करताय संसारासाठी, की सगळी खेळणी त्यांची ओली झाली होती. सगळा जत्रेत राडा राडा झाला होता बघा. आता पाऊस कमी झालाय, पाणी सगळीकडं वाहत होतं. म्हटलं आता पटकन निघायचं आणि घरी आपल्या जायचं, कारण पुढे पण पावसाचं काय चिन्ह आहे आपल्याला माहीत नाही. रस्ते व्यवस्थित आहेत की नाही, किती भिजलेत, काय झाले, किती चिखल, आपल्या भागात किती पाऊस झाला काहीच माहीत नाही. कारण आमचं श्रीरामपूर ते आमचं गाव 18-20 किलोमीटर अंतर आहे. मग आम्ही लगेच आमच्या रिक्षामध्ये येऊन बसलो आणि घराची दिशेने निघालो. तर बघा परत पुन्हा पाऊस सुरू झाला.
आणि रस्त्याने पाहिलं तर म्हटलं आता हे चित्र फारच बदललेलं आहे. अगदी पूर्ण शेतात पाणीच पाणी झालेलं होतं. सोयाबीन, द्राक्षे, ऊसाची पिकं झोपवलेली होती. पाणीच पाणी जिकडं तिकडं. आणि मला वाटतं पावसाळ्यातला हा सगळ्यात मोठा आणि पहिला पाऊस असावा नगर जिल्ह्यातला. तिथून पुढे जी पावसाला सुरुवात झाली तर 8 दिवस पाऊसच पाऊस होता. आणि पावसामध्ये जर असं काही अडकलं ना आपण माणूस कुठं, तर मग आपल्या घराची ओढ आपल्याला लागलेली असते की जरी आम्हाला जत्रेत काही घेता आलं नाही, आनंद घेता आला नाही, काही खरेदी करता आली नाही, पण एक वेगळाच आनंद मनात होता, कारण माझा वरुण राजा ह्या पावसाने सुखावलेला होता आणि हेच देवाला मी मनोमन प्रार्थना केली होती.